तर ह्या युनेस्कोमुळे पन्हाळगडावर जे काय आमची गाईड लोकं किंवा जे काही व्यावसायिक राहतात ते फक्त पन्हाळगडाच्या पर्यटकांच्यावरती अवलंबून असतं. युनेस्को आलेला आहे, आम्हाला आनंद आहे.
Panhalagad हा तालुका सोडून दुसरी गोष्ट अशी आहे की गडावरती तहसील प्रांत, कोर्ट कचेरी या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत.
panhala killa सोडून जायला नको, उलट काय बाकीचं जेवढं परदेशी पर्यटक येतील आमच्या पन्हाळ्याचं जास्त विकास होईल.
हा किल्ल्यावरती जे व्यवसाय आहेत यांचा पूर्वपरा चाललेला व्यवसाय, ज्यांच्या हातावरची पोट आहेत, हा व्यवसाय आहे तसाच चालू राहून याच्यात प्रगती करण्यासाठी युनेस्कोने काहीतरी मदत करावी.
इतर ठिकाणी जे अकरा गड किल्ले आहेत त्या ठिकाणी नागरी वस्ती नसून या ठिकाणी नागरी वस्ती आहे.
नमस्कार. युनेस्कोने नुकताच अकरा किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा जाहीर केलेला आहे. त्यामध्ये हा ऐतिहासिक पन्हाळगड आहे. पन्हाळगड या सर्व किल्ल्यापैकी वेगळा असा आहे की panhala नगर परिषद आहे आणि नागरी वस्ती या ठिकाणी भरपूर आहे आणि त्यानिमित्त स्थानिकांची काय मतं आहेत हे आम्ही टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
प्रथमतः जय शिवराय. नमस्कार. मी पन्हाळगडाचे एक नागरिक असून पन्हाळगडावरती मी गाईड काम करतो. आज महाराष्ट्रामधील अकरा किल्ल्यांपैकी पन्हाळगड हा युनेस्कोमध्ये गेल्यामध्ये त्या गोष्टीचा आम्हाला अभिमानच आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की पन्हाळगड हा तालुका सोडून दुसरी गोष्ट अशी आहे की गडावरती तहसील प्रांत, कोर्ट कचेरी या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. जसे की सिटी सर्वेचं ऑफिस, ग्रामीण रुग्णालय, पंचायत समिती. आम्हाला प्रशासनानं विश्वासात घेऊनच पुढचा कारभार केला तर आम्हाला बरं वाटेल, एवढंच, दुसरं काही नाही. तर दुसरी गोष्ट अशी आहे की पन्हाळगडावरती ही कन क वर्ग नगर परिषद असल्यामुळे स्थानिक प्रशासनानं आम्हाला विश्वासात घेऊन जबाबदारी केली तर बरं वाटेल.
माझं नाव अजिंक्य अनिल भोसले. आम्ही सज्जाकोठी परिसरामध्ये आमचा स्टॉल एक वीस वर्ष झाली इथं आहे आणि आम्हाला अभिमान पण आहे की आमचा पन्हाळगड ह्याच्यामध्ये गेलेला आहे. पण इथून पुढचे जे काय जे विचार आहेत ते आम्हाला घेऊन तिने केले पाहिजेत, शासनानं विश्वासात घेऊन केले पाहिजेत, एवढीच आमची मागणी आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव मिलिंद नायकवडी, panhala Shiv Sena शहर प्रमुख. गेली चाळीस वर्ष आम्ही panhala पावखिंड मोहिमेचं आयोजन करतो. आताचा विषय जो चालू आहे आमच्या पन्हाळ्याच्या दृष्टीनं एक जाज्वल्य विषय, आमच्या panhala Unesco यादीत स्थान मिळालं ह्याचा आम्हाला एक नागरिक म्हणून खूप अभिमान आहे. पण थोड्या आमच्या नागरिकांच्या पण समस्या आहेत. समस्या म्हणजे असं की युनेस्कोमध्ये नेमकं काय होणार आहे हे अजून आमच्या थोडासा मनात थोडा धाकधूक आहे. तर युनेस्कोमुळे होणार, परदेशी पर्यटक येणार, परदेशी पर्यटक आले तर आमचं चांगलंच आहे. पण इथल्या लोकांचे जे काय आहे ते थोडं माननीय कलेक्टर साहेबांनी इथं सुनावणी घेऊन तुमच्या लोकांना इथल्या पन्हाळा लोकांना विस्थापित होणार नाही, इथली कार्यालय हलणार नाहीत असं सांगितलेलं आहे. असं झालं तर चांगलंच आहे. फक्त आमचे लोक विस्थापित व्हायला नको, आम्हाला इथनं पन्हाळा किल्ला सोडून जायला नको, असं काय व्हायला नको. उलट काय बाकीचं जेवढं परदेशी पर्यटक येतील आमच्या पन्हाळ्याचं जास्त विकास होईल, हे छानच आहे आम्हाला. उलट आमचं आणि छत्रपतींच्या नावाचा किल्ला आहे हा, याचं जगभर नाव होणार आहे, ह्याचा आम्ही आम्हाला समर्थ सार्थ अभिमान आहे. स्थानिक प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय लेवलला म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांनी म्हणा, आमच्या स्थानिक लोकांच्यावर काय गंडांतर येऊ नये असं करावं, हीच आमची फक्त स्थानिक नागरिक म्हणून आमची अपेक्षा आहे.
माझं नाव आहे रमेश कासे, kille panhala guide युनियनचे मी अध्यक्ष आहे. तर आता पन्हाळगड हा पूर्वीच्या काळापासून अस्तित्वात आहेच. म्हणजे काय, जवळजवळ शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर चारशे वर्षे किल्ला तयार होता. तेव्हापासून ह्या किल्ल्याला म्हणजे राजाभोच्या काळात सुरुवात झालेली आहे आणि सोळाव्या शतकामध्ये शिवाजी राजे आलेत आणि शिवाजी राजांच्या काळामध्ये आमचे पूर्वज, आमच्या पूर्वीच्या काळातल्या जी काही पिढ्या होत्या ते किल्ला सांभाळण्यासाठी, किल्ला जतन करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि काही लोकांनी आमच्या पन्हाळकरांनी जीवसुद्धा दिलेला आहे. जीवाचं बलिदान करून त्यांनी पन्हाळगड जतन केलेलं आहे आणि त्यांच्या अस्तित्वामुळे आता आम्ही पन्हाळगडावरती राहिलेलो आहे. आणि आता ही नवीन जी काय प आलेलं आहे युनेस्को, तर ह्या युनेस्कोमुळे पन्हाळगडावरची काय पन्हाळगडावर जे काय आमची गाईड लोकं किंवा जे काय व्यावसायिक राहतात ते फक्त पन्हाळगडाच्या पर्यटकांच्यावरती अवलंबून असतं. युनेस्को आलेला आहे, आम्हाला आनंद आहे, परंतु युनेस्को येऊन पन्हाळगडाच्या जी काही रहिवासी आहेत, धंदेवाले आहेत, यांच्यावरती कोणतीही बाधा न येता पन्हाळगडावरती तुम्ही युनेस्को आणा. आणि युनेस्को आणायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, बाकीचे दुर्लक्ष न बाकीच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, परंतु सर्वात पहिली गोष्ट युनेस्कोवाल्यांना मी बोलतो, पहिले गडावरचे जे काही ऐतिहासिक पॉईंट्स आहेत त्याची डागडुजी करा. युनेस्को येणार, युनेस्को येणार, सगळं आणणार, ग गडावरच्या बाहेरचे लोक तुम्ही घालणार, परंतु तुमचे जे काही पॉईंट्स आहेत त्या पॉईंटकडं कोणी बघितलेलं आहे, त्या पॉईंटकडं तुम्ही बघा आणि व्यवस्थित त्याचं दुर्लक्ष म्हणजे व्यवस्थित डागडुजी करा आणि मग पन्हाळगडावरती पर्यटक येतात का नाही बघा. एवढंच मला सांगायचं आहे की पन्हाळगडावरचे जे काही प स्थानिक लोक आहेत, रहिवासी आहेत, हे यांचा रोजगार, यांचे उदरनिर्वाह जे आहे ते फक्त पर्यटकांच्यावर अवलंबून आहे. आणि हे जर तुम्ही पन्हाळगडाच्यावर युनेस्को जर येत असं आनंदाची गोष्ट आहे, परंतु कुठल्याही नागरिकाला, कोणत्याही व्यावसायिकाला किंवा पूर्वीच्या काळापासून राहत आलेले जे काय आहेत त्यांना पन्हाळगड सोडून बाहेर जाता कामा नये. हे जर गेलं तर आमचे पूर्वीच्या काळातले जे काय जीवाला जीव दिले पन्हाळगडासाठी तेच त्यांचेच आम्ही वंशज आहे. युनेस्कोवर आमचा जर असा परिणाम काहीतरी घडत असा आम्ही पण जीवाला जीव देणार. त्यावेळी आम्हाला युनेस्को आम्हाला काहीही माहीत नाही, आम्ही जीवाला जीव देणार आणि गाडी आत सोडणार नाही. युनेस्को आम्हाला त्यावेळी मान्य नाही. मान्य आहे फक्त चांगलं सगळीजण राहत असेल, सगळ्यांना धंद्याची परमिशन देत असेल, तुमच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही वागू नियमाप्रमाणे, परंतु आहे त्या ठिकाणी स्थानिक लोक राहिले पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी panhala guide Madhukar Manohar Kashid. आपला हा panhala जागतिक मानांकनमध्ये म्हणजे युनेस्कोमध्ये पन्हाळगडची नोंद झाली, म्हणजे बा महाराष्ट्रात बारा किल्ले गेलेत. हा पन्हाळगड गेला की पन्हाळाचं ऐतिहासिक महत्त्व असं होतं की हा पन्हाळगड एकमेव असा किल्ला आहे की ते नागरी वस्ती आहे. या गडावरती नगर परिषद आहे, लोकवस्ती आहे, पूर्वी राहणारे ते लोक आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लोकांचे व्यवसाय या गडावरती येणाऱ्या पर्यटकांच्या जीवावरती चालतात. युनेस्कोमध्ये गेलेला किल्ला हा गेला ही काय एक चांगलीच गोष्ट आहे की त्यामुळे पन्हाळाची प्रगती होईल, आर्थिक म्हणजे इथल्या व्यवसायाला पर्यटकांना चालना मिळेल, विदेशी पर्यटक वाढतील, नक्कीच पन्हाळ्याला चांगले दिवस येतील. पण हा युनेस्कोमध्ये गेल्यामुळे कलाकारांच्या ग एक मनामध्ये एक भीती निर्माण झाली की बाबा तिथे युनेस्को आला म्हणजे काहीतरी त्यांचे पाबंद लागतील, इथली नागरी वस्ती कमी होईल, इथून नागरी वस्ती खाली निघाली जाईल, व्यवसायावरती पाबंदी येईल. तर असं काही बिन होता हा किल्ल्यावरती जे व्यवसाय आहेत यांचा पूर्वपरा चाललेला व्यवसाय, ज्यांच्या हातावरची पोट आहेत, हा व्यवसाय आहे तसाच चालू राहून याच्यात प्रगती करण्यासाठी युनेस्कोने काहीतरी मदत करावी किंवा हा व्यवसायावरती कोणत्याही प्रकारचा गदा येता कामा येता कामा नये आणि यांना कुठेतरी चालना मिळावी. रूल्स रेग्युलेशन लागणार हे तर नक्कीच आहे, रूल्स लागलेच पाहिजेत, स्वच्छतेसाठी रूल्स लागले पाहिजेत, खाण्यासाठी रूल्स लागले पाहिजेत, सगळ्याच रूल्स लागले पाहिजेत. खरं ते पर्यटकांच्या दृष्टीने तर चांगले आहेतच, पण व्यावसायिक दृष्टीने सुद्धा चांगले असले पाहिजेत. इथल्या माणसांचा इथल्या माणसांची पोटं जपण्याचा व्यवसाय हा युनेस्कोने नक्कीच केला पाहिजे, एवढी एक माझी कळकळीची मागणी आहे. ओके.
रंजना अनिल भोसले, मी सज्जाकोटीतून बोलतो आहे. वीस वर्षे झालं आम्ही इथून व्यवसाय करतो आहे की आम्हाला त्यांनी जे काही करतील पुढं ते आम्हाला विश्वासात घेऊन करावं. आमच्या म्हणजे रोजी पा रोटी पाण्याचा म्हणजे त्यांनी विषय मांडला पाहिजे.
नमस्कार, जय शिवराय. एक मी पन्हाळगडाचा स्थानिक आहे. माझं नाव आहे आदिम लाटकर. तर आपल्या महाराष्ट्रामधल्या अकरा गड किल्ल्यांमध्ये पन्हाळगडाचा देखील युनेस्कोमध्ये जागतिक वारसामध्ये नोंद झालेली आहे. ही तर एक आमच्या पन्हाळगडाच्या लोकांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. याच प्रकारे शासनानेही आम्हाला विश्वासामध्ये घेऊन ही कामगिरी करत आहेत, याच्याबद्दल तर आमचं काही मत नाही, बट शासनाने लोकांचाही विचार केलेला आहे. आज पन्हाळगडावरती बघायला गेला तर आपल्याला नगर परिषद बघायला मिळते. ही एक आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की कमी लोकसंख्या असताना देखील या ठिकाणी शासनाने नगर परिषद दिलेली आहे. गडावरती सगळे शासनाचे ऑफिसेस आहेत आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं देखील काम देखील उत्कृष्ट आहे. याचमुळे पन्हाळगडाचं हे स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देशपातळीवरती नाव झालेलं आहे म्हटलं तरी चालेल. याच्याबद्दल तर आम्हाला अभिमान आहे आणि शासनाचा आम्हाला असंच सहकार्य मिळावं. panhala जागतिक वारसा स्थळात गेलेला आहे. आज आपल्यासारखे बऱ्यापैकी शिवप्रेमी लोक हे गडावरती येतात. भविष्यात फॉरेनर देखील येतील. साता समुद्रापार आपल्या छत्रपती शिवरायांचा इतिहास जावा हीच आमची इच्छा आहे आणि अभिमानानं आम्ही देखील तो सांगत आहे.
आणि शासनाने देखील आम्हाला आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे. भविष्यात असंच शासनानं इथल्या नागरिकांना सोबत घेऊन कार्य करत राहावं अशी आमची इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन या ठिकाणी जागतिक वारसाचा दर्जा मिळाला ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तरी नागरिकांच्या मनात शंका कुशंका आहेत की बाबा आपलं कसं होणार, इथले रोजगारांचं काय होणार, याचा थोडं तरी शासनाने विचार करावा. इतर ठिकाणी जे अकरा गड किल्ले आहेत त्या ठिकाणी नागरी वस्ती नसून या ठिकाणी नागरी वस्ती आहे. त्या नागरिकांच्या मनातले ज्या भावना आहेत त्या समजून शासनाने ह्याच्यावर उपाययोजना करून त्यांना विश्वासात घेऊन नंतर याची अंमलबजावणी करावी.
मी राजीव सोरटे, राष्ट्रीय बहुजन महासंघ संस्थापक अध्यक्ष. थोड्या दिवसापूर्वी panhala हा जागतिक वारसामध्ये समाविष्ट झाला, त्याच्याबरोबर अकरा गड आणखीन समाविष्ट झालेले आहेत. ही खरोखरच आनंदाची बातमी आहे. पण panhala हा रहिवाशी किल्ला असल्यामुळं इथं जनता वास्तव्याला आहे, लोकं वास्तव्याला आहेत, याचा प्रशासनानं विचार करणं गरजेचं आहे. जे आता सध्याच्या काळामध्ये, अलीकडच्या काळामध्ये ए एस आयच्या कायद्यामध्ये एक अमेंडमेंट झाली आहे, त्या पद तो कायदा त्याच्या इम्प्लिमेंट झालेली आहे आणि त्या कायद्याच्या अनुषंगानं जे इथं व्यावसायिक आहेत त्यांना एक नोटीस बजावलेली आहे. त्या नोटीसमध्ये त्या कायद्याचा अनुषंगाने उल्लेख केलेला आहे की येथे शंभर मीटरच्या आतमध्ये, तटबंदीच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचं तुम्हाला काम करता येणार नाही, कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स करता येणार नाही आहे. अशा पद्धतीचा जाचक अटी आणि ए एस आयचे कायदे करून जर प्रशासन वेठीस धरत असेल तर हे कुठंतरी प्रशासनानं विचार करायला पाहिजे इथल्या रहिवाशांचा. छत्रपतींच्या काळांच्यापासून इथं असणारं हे वास्तव्य आहे जनतेचं, याचा प्रशासनानं विचार करायला पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की या सगळ्याचा विचार करून जी नवीन इम्प्लिमेंट झाली आहे शंभर मीटरच्या आतमधल्या कायद्यामध्ये, त्याच्यासाठी थोडी शिथिलता आणावी आणि इथल्या लोकां जनतेचा विचार करावा, हीच एक नम्र विनंती. धन्यवाद.
माझे नाव शंकर पाटील, स्थानिक आम्ही राहणार panhala येथे आहे. तर आमच्या पन्हाळ्यामध्ये युनेस्को जे आता म्हणजे युनेस्को जे लागू झालेलं आहे ते आम्हाला म्हणजे आनंदच आहे त्याबद्दल. माझ्यासह इथं स्थानिक बरीच लोकं म्हणजे व्यावसायिक आहेत, मी पण इथं व्यावसायिकच आहे. तरी आम्हा व्यावसायिकांना सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्हाला त्यांनी जे आमच्या मनात भीती आहे ती भीती त्यांनी दूर करावी एवढी आमची सांगणे आहे.
शिवरायांचं आठवावं रूप, शिवरायांचं आठवावं साक्षेप भूमंडळी. छत्रपती शिवरायांच्या नंतर दुसऱ्या पिढीला दिलेला हा संदेश नक्कीच आपल्याला त्रिकालाबाधित असा वंदनीय आणि अनुकरणीय असा आहे. युनेस्कोनं अकरा किल्ले हे वर्ल्ड हेरिटेजमध्ये सहभागी करून एका अर्थी शिवरायांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे की त्या अर्थी युनेस्कोचाच हा गौरव झाला आहे असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही.
शिवरायांच्या या ऐतिहासिक पन्हाळगडावरून जे अकरा किल्ले आहेत त्यामध्ये हा एक वेगळा पण असणारा किल्ला आहे की हा नागरी वस्ती, ड वर्गाची नगर परिषद आणि विविध शासकीय कार्य असणारा असा हा किल्ला आहे. या किल्ल्याला एक वेगळं असं महत्त्व आहे. पन्हाळगड म्हणलं की आपल्याला बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे आणि सर्वांचं समर्पण वाढतं, सिद्धेश्वरचा वेढा आठवतो आणि भर पावसात पन्हाळा ते विशाळगड दौड असे भरपूर पैलू या किल्ल्याला आहेत आणि हा युनेस्कोमध्ये सहभागी झालेला किल्ला आहे. मात्र या ठिकाणी स्थानिकांच्या ज्या भावभावना आहेत त्या आम्ही टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. असेच वेगवेगळे पैलू आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत जाऊ, यासाठी पाहत राहा टी व्ही नेक्स्ट मराठी. धन्यवाद.